श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जुन्या पिढीचे लोक हे 100 वर्षपेक्षाही जास्त आयुष्य जगत होते, पण आता सध्याच्या घडीला मात्र एखादा व्यक्ती 70 वर्ष आयुष्य जरी जगला तरी ते खूप आहे असं मानलं जातं. कमी वयामध्ये जर एखादा व्यक्ती गेला तर अनेक वेळा तुम्ही असं ऐकलं असेल की त्याच्या आजूबाजूचे किंवा त्याला प्रेम करणारे लोक म्हणत असतात की देव नेहमी चांगल्या लोकांनाच का लवकर नेतो. तुम्ही अनेक वेळा लोकांना म्हणताना ऐकलं असेल की अरे याचं तर वय फारच कमी होतं आणि असं असताना देखील याचं आयुष्य संपलं. आणि जे दुष्ट वाईट लोक असतात त्यांना मात्र दीर्घायुष्य देतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का की हे का होतं? नेहमी चांगले कर्म करणारेच लोक लवकर का जातात आणि जे दुष्ट काम करतात ते मात्र आपल्याला दीर्घकाळ जगताना दिसतात? तर याची अनेक कारणे आहेत, या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितले आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की ज्ञान आणि प्रेम हे दिल्यावरच वाढतं. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणतात की मृत्यू हा अटळ आहे. या पृथ्वी तलावावर जो व्यक्ती जन्म घेतो त्याला मरण येणं हे निश्चित आहे. एखादा व्यक्ती जन्माच्या अगोदरच तो व्यक्ती कोणत्या कुळात जन्म घेणार, त्याचे आईवडील कोण असणार, त्याचं लग्न कोणासोबत होणार, इतकंच नाही तर त्याची मृत्यू कधी होणार हे सगळं आधीच तय असतं. जीवन आणि मृत्यू हे दोन्ही भगवंताच्या हातामध्ये आहे. आपण तर फक्त खेळणं आहोत ज्याची चावी भगवंताजवळ आहे आणि या पृथ्वीवर होणारी प्रत्येक गोष्ट ही त्याच्या इच्छेनुसारच होते. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हणले जाते की भगवंत हा प्रत्येक मनुष्याला काही ना काही उद्देश पूर्ण करण्यासाठीच पृथ्वी तलावावर पाठवतो. जेव्हा त्या मनुष्याचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा भगवंत त्याला आपल्याजवळ बोलवून घेतात. पण चांगल्या माणसाची मृत्यू ही त्याच्या चांगल्या कर्मावरच आधारित असते. आणि जे लोक म्हणतात की खाली हात आए थे और खाली हात ही जाना पडेगा, पण त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की माणूस मृत्यूनंतर सुद्धा आपल्याबरोबर तीन गोष्टी घेऊन जातो. पहिलं म्हणजे संचित कर्म, दुसरं म्हणजे स्मृती आणि तिसरं जागृती. त्यामुळे आता इथून पुढे असं म्हणू नका की मोकळ्या हाताने आलो आणि आता मोकळ्या हाताने जाणार. आपल्या आजूबाजूला असणारी चांगली व्यक्ती ज्यावेळेस मृत्यू पावते त्यावेळेस आपल्याला असं वाटत असतं, ज्यांनी कधीच कोणाचे वाईट केले नाही किंवा कोणाचेही नुकसान केले नाही तरीसुद्धा देवाने याला एवढ्या लवकर का नेलं, देवाने असे का केले, तर या गोष्टीला समजून घेऊया. प्राचीन कथामध्ये तसेच अनेक हिंदू पुराणामध्ये आपण हे ऐकलं असेल, स्वर्गात राहणारे देवगण, अप्सरा आणि इतर कोणी अहंकारात येऊन एखादी चूक केली तर त्या चुकीचं प्रायश्चित्त करण्यासाठी किंवा दंड भोगण्यासाठी त्यांना मृत्यूलोकात पाठवलं जातं, म्हणजेच पृथ्वीवर पाठवलं जातं. कारण की इथे फक्त जो देवाची भक्ती करतो, जो देवाचा भक्त आहे तोच इथे सुखी राहतो, बाकी सर्वजण दुःखीच राहतात. कारण प्रत्येक माणूस हा पृथ्वीवर आपल्या मागील जन्मातील संचित कर्माचे चांगले आणि वाईट फळ भोगत असतो. हे जे मृत्यूलोक अतिशय भयानक आणि दुःखदायक आहे, तुम्ही याला कर्मभूमीसुद्धा म्हणू शकता. कारण तुम्ही जे काही कर्म करता त्याच्या आधारेच मग तुमची पुढची यात्रा सुरू होते. तरीसुद्धा हे मृत्यूलोक सोडून आपल्याला जाण्याची इच्छा नसते. जेव्हा कोणी आपल्या जवळचा हे जग सोडून जातो तेव्हा आपण दुःख करत बसतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचा जीवात्मा यमराजाकडे जातो आणि मग तिथे त्याच्या कर्माचा लेखाजोखा यमराज बघतात. तेव्हा हे बघतात की या व्यक्तीने चांगले कर्म केले आहेत की वाईट. जर एखाद्या व्यक्तीने वाईट कर्म केले आहेत, त्यांनी इतरांना त्रास दिलेला आहे, वाईट पद्धतीने पैसे कमवले, इतरांना फसवले आहे, तर अशा वाईट कर्म करणाऱ्या व्यक्तींना पुन्हा एकदा मृत्यू लोकांमध्ये जन्म मिळतो आणि या सर्व कर्माचे फळ भोगत असतो आणि त्यामुळे त्याला जास्त जीवनकाळ मिळतो. तर या उलट ज्या व्यक्तीने चांगले कर्म केले असते त्या व्यक्तीला या मृत्यू लोकांमध्ये दीर्घकाळ यातना किंवा कष्ट सहन करावा लागू नये म्हणून त्यांना अल्पायू दिले जाते. तर अनेक वेळा काही लोक म्हणतात की चांगले कर्म करणाऱ्याला जास्त आयुष्य दिली पाहिजे आणि वाईट कर्म करणाऱ्याला कमी. पण देवाने जी व्यवस्था बनवलेली आहे ती एकदम बरोबर आणि उत्तम आहे. कारण की या मृत्यू लोकांमध्ये जीवन व्यतीत करणं हा आपला उद्देश नाही. देवानं जे आपल्याला जीवन दिले आहे त्यामध्ये देवाची भक्ती करून मोक्ष मिळवणे हेच आपलं परम कर्तव्य आहे. खूप साऱ्या धार्मिक ग्रंथामध्ये असं देखील सांगितलं आहे की माणसाला हा जन्म 84 लक्ष योनी फिरल्यानंतर मिळतो आणि जी चांगली आत्मा असते ती चांगले सत्कर्म करून भगवंताची भक्ती करते, त्यामुळे भगवंत त्याचे या नश्वर जगातील कष्ट कमी करून त्यांना अल्पयू देते. आणि हे मृत्यूलोक सोडल्यानंतर त्या जीवात्म्यांना भगवंताजवळ जाऊन परमशांती आणि परम आनंदाची प्राप्ती होते. आणि ज्या आत्म्याने नश्वर जगात वाईट कृत्य केली आहेत त्यांना मात्र या नश्वर जगामध्ये जास्त काळ कष्ट सहन करावे लागतात. दीर्घकाळ त्याचं आयुष्य असतं आणि त्यानंतर हजारो लाखो जन्म घेतल्यानंतर त्याचा आत्मा पवित्र होतो आणि त्यानंतर मगच त्यांना भगवंताची प्राप्ती होते व मोक्ष मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.